पुण्यातील हवेली तालुक्यातील राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळते. राष्ट्रवादी Congress पक्षाला मोठा राजकीय धक्का बसला असून विविध जिल्हा परिषद गटातील अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केलाय. या सामूहिक प्रवेशामुळे हवेली तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत विकासाभिमुख राजकारणासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राज्यातील भाजप नेतृत्वाच्या कार्यपद्धतीने प्रेरित होऊन हा निर्णय घेतल्याचं नव्यानं प्रवेश केलेल्या नेत्यांनी सांगितलंय. या प्रवेश सोहळ्यावेळी भाजपचे प्रमुख नेते, आमदार आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्या सहकाऱ्यांचं पक्षात स्वागत करत हवेली तालुक्यात भाजप आणखी बळकट होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. दरम्यान राष्ट्रवादी Congress च्या स्थानिक नेतृत्वावर असलेली नाराजी, संघटनात्मक कमकुवतपणा आणि विकास कामांचा अभाव यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि राजनीतिकदृष्ट्या निर्णायक मानला जातोय. या घडामोडींमुळे हवेली तालुक्यात राष्ट्रवादी Congress च्या अडचणी वाढताना दिसत असून भाजपचे स्थान अधिक मजबूत होत असल्याचं चित्र स्पष्टपणे समोर येतंय.
राज्य शासनाच्या माध्यमातून सगळी भारतीय जनता पार्टीची, केंद्र सरकारची, राज्य सरकारची ताकद उभं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशा प्रकारचं अभिवचन देतो. या सगळ्यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळ्यांनी या सर्वांना विजयी करावं अशा प्रकारची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राज्य शासनाच्या माध्यमातून सगळी भारतीय जनता पार्टीची, केंद्र सरकार.